अ, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय अं, म्हणजे धामणीतच आहे, आपल्या दावणीला एक प्रकारे. मित्रांनो, अनेक लोकांच्या फोन येत होतो की धनाभाऊ तुम्ही ह्याच्या त्याच्या मुलाखती घेता, परंतु तुमच्या दावणीची बैल किंवा तुमच्या ग्रुपची बैल तुम्ही दावत नाही. आणि कसं होतं, आपलाच मोठेपणा आपल्याच पाठीवर आपला हात थापटणं हे मला काय बरोबर वाटत नाही. पण अनेक लोकांच्या अं, हे आले आणि पोरं सुद्धा म्हणले आमची की धनाभाऊ आपलं वासरू एवढं पळतंय तर का अं, घेत नाही तुम्ही मुलाखत. तर आमच्या डॉक्टरचा पिस्टन मित्रांनो, तर अं, कसं होतं, गावात एक दोन चार बैल पळते आपली, त्यातला पिस्टन मित्रांनो. आणि कसं होतं, आपल्या आपण हवा करणं किंवा आपल्या आपण पाठ थापटणं हे मला बरोबर वाटत नव्हतं, पण त्या पद्धतीनं वासरू पळते, त्याचं गुलाल पण झालं. आणि म, अं, मला वाटते अनेक अं, लोकांचं फोन यायला लागले की बाबा तुमच्या गावातला पिस्टन द्यायचं आहे का. आणि कसं होतं, अशा बैलाला पैरं भेटणं अं, म्हणजे आम्हाला पण अवघड व्हायला लागले मित्रांनो. परंतु वासरू एवढं पळतंय की मला वाटते डॉक्टर आहेत, आता डॉक्टरला विचारू. डॉक्टर, आता किती मैदानात अं, म्हणजे म, गटपास आहे, आता किती मैदान झाले?
नऊ मैदान झाले सगळे.
नऊ मैदानातले किती मैदान गटपास?
सात मैदान.
सात, म्हणजे दोन मैदान आणि एक गुलाल.
दोनच मैदान, एक गोलाल.
एक गुलाल पानवांच्या मैदानात गुलाल राहिला. आता मोठ्या पायऱ्यात कुठे पळला का नाही?
पहिल्यांदा पळालोय धनाजी पिसाळांचा सर्जा.
म्हणजे आपलाच
पहिलंच मैदान म्हणजे घरचाच बैल आहे तो. पहिलं मैदान आम्ही त्याच्याबरोबर पळालो गंगोतीला, फरकानं गट काढला होता तो पण पहिल्याच मैदानात बरं का.
हम्म.
आणि दुसरं मैदान केलं आम्ही कुकडवाडचं, लगेच चार दिवसात मैदान होतं, चार दिवसात पळालो, तिथे देखील फरकानं गट काढला. त्यावेळेस त्या घरच्या बैलाची किंमत कळाली की अं, कसे पळतात घरची बैल. ज्यावेळेस बाहेरचा बैल येतो त्यावेळेस मग ते बाहेरच्या बैलाची किंमत कळते, कुठं कमी पडतो किंवा वासरू आपलं जास्त पळतं त्या ठिकाणी किंमत आपल्याला कळत नाही त्या बैलाची. घरची आमची गाडी दोन तीन मैदानात चांगली टॉपनं पळाली, सेमीला आम्ही मार खाल्ला पण वासरू पण चांगलं पळाला आणि अं, सर्जा पण जास्त पळाला होता.
त्या बैलावर पळाला अजून
अं, शाकीर भाईचा बादल किंवा छोटा बकासूर असं चार पाच पैरं झालं की मोठं पैरं झालं त्याच्याबरोबर पळालो आपण.
हम्म. बर, शा- काय शाकीरभाई, काय शाकीरभाईने गाडी आणली, काय म्हणले शाकीरभाई?
शाकीर भाई चांगले म्हणले, चांगले पळतोय बैल.
हम्म.
त्यावेळेस हा चर्चेचा विषय झाला खोंडाचा.
बादल बरोबर पळा.
हा बादल बाला पळालो त्यावेळेस.
हम्म. हम्म.
ए- एवढं मोठं ड्रायव्हर आपल्या गाडीवर बसलं तीच आपलं नशीब म्हणायचं.
एक प्रकारे मित्रांनो त्या भागात नाही येऊन म्हणजे कसं होतं, आपल्या अं, त्या भागात येऊन पिस्टनला त्यांनी हाणला एक प्रकारे. आणि त्यांनी पण बघितलं की बाबा पिस्टन पळतोय का नाही. आणि अं, मग आता मागणी वगैरे काय, त्या त्यांनी गाडी आणल्यानंतर मागणी आली असेल भरपूर.
हा, ज्यावेळेस त्यांनी गाडी आणली त्यावेळेस दोन तीन जणांनी मागितलाय, अजून पण मागतात, पण काय नाही व्यवहार झाला आणि आपली इच्छा पण नाही की द्यायचा आहे तो.
हम्म. असल्या मोठ्या मोठ्या गाडीवर बसलेले शाकीर भाई आणि त्यांनी आमचा पिस्टन हाणला. म्हणजे काय म्हणलं शाकीर भाई, काय म्हणलं पिस्टन बद्दल?
त्याचा पळ बघूनच त्याचा पायरा ठरला होता.
हा.
आदल्या दिवशी पायरा ठरला आणि दुसऱ्या दिवशी मैदान होतं, त्याच्या पळावर बघूनच त्यांनी पायरा केला बादल बरोबर.
हम्म. तर पिस्टन आपण अं, दोन्ही खांदी पळतो असं.
हा, दोन्ही खांदे पळतोय.
हम्म.
काय सांगाल बाबा वासरा विषय काय सांगाल, कुठने घेतले काय?
वासरू आम्ही घेतलं होतं अं, पारेकरवाडीतून, राहुल मेटकरे व्यापारी बैलांच्या, त्यांच्यापासून घेतलं होतं.
हम्म हम्म बर.
तर ते त्यावेळेस घेतलं होतं ते एकसष्ट हजाराला.
किती घेतलं तुम्ही?
ते आमच्या जोडीदाराला घेऊन दिलं होतं.
हम्म
ते जोडीदारानं परत दोन महिन्यानंतर विकाय काढलं.
हम्म
ती भरपूर जणांनी मागितलं, किंमत झाली पंचावन्न हजारपर्यंत आणि ते म्हणले द्यायचंच.
हम्म
तर त्या ठिकाणी मग त्यांनी विचार केला की डॉक्टरलाच देऊया बैल आपण.
हम्म
ते पंचावन्नलाच आम्ही हे वासरू आणलं.
म्हणजे सहा हजार तोट्यावर जरी जिंकायचं असलं तर डॉक्टरला जिंकायचं, कारण कसं होतं तुम्ही हम्म
डॉक्टरलाच द्यायचं, हा, कारण नाव राहील आणि दोस्ती कंटिन्यू राहील ना.
काय नाव त्यांचं?
नागेश भांड.
बर. म्हणजे अनेक लोक म्हणतील धनाभाऊ तुम्ही का नियोजन करत नाही, पण कसं होतं जोपर्यंत ही होत नाही किंवा आता चर्चेत आहे वासरू, जोपर्यंत आपण म्हणून चालत नाही की बाबा माझं एवढं पळतंय किंवा आमचं एवढं पळतंय, लोकांनी म्हणलं पाहिजे की बाबा वासरू देताय का. अनेक लोकांचा फोन येतो की बाबा वासरू देताय, परंतु त्याच्या पुरणारा पहिला पायरा दोन चार पायऱ्या झालं, पण जो जो पायरा जो पायरा मी पण केला तर ते पिस्टन आमचं दोन तीन उड्या खालनं पण हाता खालनं पण हाता दोन तीन ह्याच्यातून वर पण दोन तीन उड्या जास्त टाकते. त्यामुळे कसं होतंय मग पायरा करायचा म्हटलं तरी पण अडचण येते की बाबा डॉक्टर सुद्धा म्हणा धनाभाऊ तुम्ही असं पैर करता की ते गट काढताय पण शेमीला कुठेतरी मग बैल पुराणा ह्या गोष्टी होत्या. म्हणून मला आज मुलाखत घ्यावं. खरोखर ज्याचं स्पीडचं हे आहे त्यांनी डॉक्टरला फोन करा. डॉक्टर काय नंबर सांगा तुमचा.
शहात्तर सहासष्ट शहात्तर बावन्न ब्याण्णव.
हम्म हम्म बरं काय अजून वासराविषयी आता इकडे या साईडला मित्रमंडळी आहेत, मी कंटिन्यू बैल पिस्टनचं अनेक लोकांची मागणी होती की बाबा पिस्टन द्यायचं आहे का, जे एखाद्याला पायरा मागा गेलं तर ती मागते, मला सुद्धा मागते की बाबा धनाभाऊ तेवढं वासरू काढून द्या.
हा.
तर माझं एक मत आहे मित्रांनो, कसं होतं काढून द्या म्हणजे काय मी काय हे नाही, शेवटी माझं जरी वासरू म्हणजे माझं असल्यासारखंच आहे वासरू, आणि काढून द्यायचं हे विषय कसा होतो, जर त्याला चांगलं पैर भेटलं तरी आमच्या गावचं नाव होईल किंवा आमचं नाव होईल.
होय की. हो.
काय काय सांगताल वासरा विषय काय सांगताल?
नाही, वासरू हे चांगलंच पळतं आणि वासरू दुई खांदी व्यवस्थित पळतं.
हम्म हम्म
अगदी दोन्ही खांदी सारखं स्पीड आहे वासराला.
हम्म
वासरू बऱ्यापैकी पळतं. वासराला फक्त स्पीडचा बैल असेल त्याला आपण पायरा कधीही द्यायला तयार आहे या वासराचा.
बर. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ह्या वासरा वासरू इकायचं आहे का म्हणून किती जणांनी विचारलं तुम्हाला, हे महत्वाची गोष्ट.
नाही, ऐकायचं आहे असं अगदी डॉक्टरला पण आपण आता जोडीदार आहे, आपल्यालाही फोन करून विचारतात, पण डॉक्टरची इच्छा नाही वासरू विकण्याची.
हम्म बर
काय वासरू विकण्याची त्याची मानसिकता नाही आता सध्या, कारण वासरू आता सध्या सगळं चांगलं पळतंय आणि त्याला अजून एक दोन गुलाल करून निर्णय घ्यायचा आहे.
बर त्याला पैर हम्म तर मित्रांनो टॉप मध्ये पळतंय वासरू, चांगलं पळते आणि जोपर्यंत त्याची चर्चा होत नाही, लोकांचा फोन येत नाही, तोवर आपण हे करू शकत नाही. तर इकडं ओंकार बावधाने आहेत जे सुट्टी मेकर आहेत मित्रांनो, आणि लहान वयात त्यांना नाद लागलाय माझ्यामुळेच. या इकडे, इकडे या पाहुणं.
लय वाटतंय ना, आमचं एवढं बोलतंय तेवढं बोलतंय, आमच्या पिस्टनला बैल किती पिल लागतंय बघू.